त्यानंतर कल्याणमधली एक ब्रेकिंग बातमी आहे. कल्याणमधील 13 वर्ष जुन्या एका बेकायदा इमारतीवर हातोडा चालवण्यात आला. यामुळे 28 कुटुंब बेघर झाली आहेत. मात्र या रहिवाशांच्या तक्रारीनंतर जमीन मालक आणि बिल्डरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चिंचपाडा परिसरामध्ये वक्रतुंड सोसायटीतील स्वतःचं घर जमीनदोस्त झाल्यानं रहिवाशांना भाड्याच्या घरामध्ये राहण्याची वेळ आली आहे. तसंच घराचं लोन सुद्धा भरावं लागतंय आणि त्यामुळे रहिवाशांनी तक्रार केल्यानंतर बिल्डर आणि जागा मालकाविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रहिवाशांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी फसवणुकीचा हा गुन्हा दाखल करून घेतलाय.
आम्हाला आधीच सांगायचं होतं, इतक्या लोकांनी घेतलं नसतं. मग ह्यांनी रजिस्ट्रेशन कसं करून दिलं? सोसायटी रजिस्ट्रेशन करून दिलं, रूमचं रजिस्ट्रेशन कसं करून दिलं या लोकांनी? टॅक्स पावत्या का दिल्या मग आम्हाला? एवढं सगळं करून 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 शेवटी शून्यावर आलोय.
की आम्हाला आजपर्यंत आता झाली एवढी नुकसान भरपाई आम्हाला पाहिजे आहे. आता याच्या हिशोबाने आमच्या रूमची किंमत तरी द्या, नसेल तर आम्हाला आमचे ज्या फ्लॅट आहेत ते आम्हाला मिळावे, रिडेव्हलपमध्ये आम्हाला मिळाले पाहिजेत.
FIR आम्ही केली, जागा मालक आणि दोन बिल्डर आहेत त्यांच्याविरुद्ध केलेली आहे. सुभाष म्हात्रे जागा मालक, राजेश कुमार शर्मा बिल्डर आहे आणि अभिषेक तिवारी बिल्डर आहे, त्यांच्याविरुद्ध FIR केलेली आहे.
Zee 24 Taas.